चिकटला हा.
तो रात्रीच
बघू ना आता. वाचेल वाचेल, कारण ते स्किन सोडतात ना नंतर केचवे, ते सोडलं की ते पुन्हा फ्रेश होतात.
हम्म.
हा, खूपच बॅड पद्धतीने चिकटलंय हे रॅट पॅड जे आपण लावतो ना मित्रांनो, ते असं खूप जादा जास्त प्रमाणात होतं की उंदरं येतात आणि उंदरांच्या शिकारीसाठी साप येतात आणि उंदरं तर काही चिटकत नाही त्याला, पण हे साप नक्की चिकटतात. तर तेल आणलेलं आहे आपण, तेलाचा वापर करून त्याला काढणारे.
कसं काढतोय बाहेर आहे
विषारी साप आहे बरं का नाग हा. त्याला फन लगेच काढतो नाग, पण ते चिकटल्यामुळे त्याला फन पण काढता येत नाही व्यवस्थित. तर आपण काय करू, त्याला लगेच रेस्क्यू करू. आपल्याला दुसरा पण एक रेस्क्यू
नाही, ते पॅक
कसं फणा काढ
जरा हात अं, बाजूला करा.
नाग मध्येच
ते येणारच नाही ना चिकटल्या बाबा या हातापर्यंत.
पकड देऊ का पकड?
मरत का एवढा फणा काढला टाकल्यामुळे. सरप.
नाग साप इथे नेमका चिकटलाय तो. हो हो, तर नॉर्मल हे करत आहे मित्रांनो. जर मी थोडंसं पण त्याला किंचित पण हे नाही केलं तर तो असा निघणार नाही. एकदम हळूहळू करत आहे, जेणेकरून त्याच्या स्किनला पण त्याला त्रास नको व्हायला.
त्याला आपण काय करू, इथे एवढा टाइम नाही आपल्याकडे, कारण ह्याला वेळ खूप जाईल. ह्याला पूर्णपणे क्लीन करण्यासाठी आपण त्याला नंतर ट्रीटमेंट करू. आता सध्या त्याला मी पॅक करते.
बिसलेरी वॉटर
बिसलेरी मोठी मोठी कोणती?
बॉटल.
दे मोठी बाहेर नको काय
कपड्याला चिपकाय लागला.
हा, त्यामुळे म्हटलं
चिकट चिकट त्याला त्याला चिटकलं तिथं.
हा, त्याला पूर्ण ट्रीटमेंट आपण करणार ना. आधी हा हा
तिकडचा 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 हा.
ते दोन्ही अगोदर घाला, दोन्ही अगोदर घाला.
बस पुन्हा आता बस शांत.
जाऊ दे, असं पॅक.
नाही ना ते हे.